पुण्यातील पोर्शे कार अपघातामुळे एकच खळबळ उडाली होती. या घटनेला महिना उलटत नाही तोच अशी आणखी एक घटना तमिळनाडूच्या चेन्नईत घडली आहे. एका राज्यसभा खासदाराच्या मुलीनं आलिशान कारनं एका व्यक्तीला चिरडलं आहे. खासदाराच्या मुलीने फुटपाथवर झोपलेल्या व्यक्तीवर बीएमडब्ल्यू गाडी चढवली. गाडीखाली त्याला चिरडलं. व्यक्तीचा जागीच अंत झाला. सतरा जूनच्या रात्री ही घटना घडली. एका बीएमडब्ल्यू कारनं फुटपाथवरील व्यक्तीला चिरडलं. ही कार बिडा मस्तान राव ग्रुपची असून पुदुचेरी इथं नोंदणीकृत असल्याचं पोलीस तपासात समोर आलं. बीड मस्तान राव हे वायरसचे काँग्रेस पक्षाचे राज्यसभा खासदार आहेत. मीडिया रिपोर्टनुसार खासदार बिडा मस्तान राव यांची मुलगी माधुरी तिच्या एका मैत्रिणीसोबत कार चालवत होती. बसंतनगर येथील फुटपाथवर एक व्यक्ती झोपली होती. माधुरीने कार त्या व्यक्तीवर चढवली. या घटनेनंतर माधुरी कार सोडून पळून गेली, तर तिच्या मैत्रिणीने तिथे उपस्थित लोकांशी वाद घालण्यास सुरुवात केली. व्यक्तीला रुग्णालयात नेण्यासाठी आपण रुग्णवाहिका बोलवल्याचं तिने सांगितलं. घटनेनंतर लोकांनी जखमी तरुणाला रुग्णालयात नेलं, मात्र त्याचा मृत्यू झाला होता. सूर्या असं या मृताचं नाव असून तो पेंटर होता. तो दारूच्या नशेत होता असा दावा मीडिया रिपोर्टमध्ये केला जात आहे. व्यक्तीसाठी रुग्णवाहिकेला ज्या नंबरवरून कॉल गेला होता त्या मोबाईल क्रमांकावरून पोलिसांनी माधुरी आणि तिच्या मैत्रिणीचा माग काढला. माधुरीला पोलिसांनी अटक केली, मात्र दुसऱ्या दिवशी तिला पोलीस ठाण्यातून जामीन मिळाला. याला मृताच्या कुटुंबियांनी विरोध केला. लोकांनीही संताप व्यक्त केला आहे.